एकदम सोपी रेसिपी असणारी ही जी अंडा बिर्याणी आज आपण आपल्या घरच्या घरी बनवणार आहोत, अगदी कमी साहित्यांमध्ये आणि झणझणीत अशी मसालेदार अंडा बिर्याणी जी सर्वांना नक्कीच आवडेल. चला तर मग आपल्या झटपट आणि चविष्ट बनणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर अंडा बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी हा बासमती राईस घेतलेला आहे. छान लॉंग ग्रेन हा बासमती राईस आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा हा जो राईस आहे हा वापरू शकता. याला आपल्याला छानपैकी धुवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचा आहे. त्यानंतर इथे आपण काही मसाले घेतलेले आहे. एक मोठी विलायची, चार पाच लवंगा, तीन चार इंच दालचिनीचे तुकडे, दोन स्टार फूल घेतलेले आहे, तीन चार आपल्याला तमालपत्र घ्यायचे आहे आणि जावित्री घ्यायची छोटा तुकडा आणि दोन आपल्याला हिरवी विलायची इथे घ्यायची आहे. आता एक भांड मी इथे गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सहा कप पाणी घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक स्टार फूल, दोन तीन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र, एक मोठी विलायची आणि आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊ दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो सोक केलेला जो तांदूळ आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. त्याआधी आपण त्यामध्ये घालून घेऊया मीठ. तर दोन चमचे मी याच्यात मीठ घातलेलं आहे. मीठ थोडं जास्त घालायचं आहे कारण आपल्याला हे जे पाणी आहे फेकून द्यावं लागतं. त्यानंतर भात चांगला मोकळा होण्यासाठी आपल्याला इथे अर्ध लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आहे आणि भात आपल्याला मोठ्या आचेवर सात ते आठ मिनिटं शिजून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे हा भात शिजल्यानंतर याला चाळणीवर निथळून घ्यायचा आहे. इथे मी चार बॉईल एग घेतलेले आहे. त्याला आपल्याला अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आपल्याला त्याला तिखट लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी याला मॅरिनेट करायचं आहे. आता हे जे बॉईल केलेले एग आहे याला मी काप करायला विसरली होती, तर तुम्हाला याला काप लावायचे आहे, म्हणजे अशा उभ्या उभ्या याला चिरा द्यायचे आहे आणि याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर अगदीच दोन पळ्या तेल मी इथे घातलेलं आहे. नंतर हे जे तेल आहे हे आपण आपल्या बाकीचे मसाले फोडणी देण्यासाठी आपण वापरणार आहोत. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, त्याच्यासोबत आपल्याला घालायचे आहे दोन मिरच्या ज्या उभ्या मी चिरून घेतलेल्या आहे आणि आपले जे खडे मसाले आहेत उरलेले ते आपल्याला यामध्ये घालून याला कमीत कमी तीस सेकंद परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे, त्याला सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि त्याच्यामध्ये घालणार आहे एक बारीक चिरलेला मध्यम आकाराचा टोमॅटो. याला सुद्धा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपला जो मसाला आहे छान परतलेला आहे, आपण यामध्ये बाकीचे मसाले घालावे. अर्धा चमचा मी याच्यामध्ये तिखट घालत आहे, पाव चमचा यामध्ये हळद घालत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा चमचा धणे पावडर, दीड चमचा घातली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे पाव चमचा गरम मसाला आणि याला छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही यामध्ये बिर्याणी मसाला घालू शकता. तर अर्धा चमचा मी इथे बिर्याणी मसाला घालते आहे, हा ऑप्शनल आहे. गरम मसाला घातल्यानंतर तुम्हाला याची गरज भासत नाही. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव वाटी फेटलेलं दही. तर दही तुमचं फेटलेलं असावं, त्याने जी चव आहे ती छान होते आणि जी फोडणी आहे ती छान राहते.
यामध्ये आपण जे आता एक बॉईल करून घेतलेले होते, फ्राय करून घेतलेले होते, ते आपल्याला यात घालायचे आहे आणि यातला जो अर्धा मसाला आहे आणि पूर्ण एग्स आहे हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला बिर्याणीच्या लेअरसाठी लागणार आहेत म्हणून आपण हे काढून घेतलेले आहे. आता आपला जो तांदूळ आहे जो आपण चाळणीवर निथळत काढलेला होता हा आपल्याला पूर्ण तांदूळ याच्यावर मसाल्यावरती उरलेल्या मसाल्यावर अशा प्रकारे पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे साहित्य म्हणजे आपलं जे अंड्याचा मसाला काढलेला होता ते आपल्याला अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पहा तुम्ही किती सुंदर अतिशय आपल्या बिर्याणीला रंग आलेला, अगदी सोपी बिर्याणी आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण या बिर्याणीमध्ये काय केलेलं आहे की छानपैकी पुदिन्याचे पानं आणि जी कोथिंबीर आहे ती स्प्रेड केलेली आहे. त्यानंतर असा एक ॲल्युमिनियमचा जो फॉईल आहे तो आपल्याला यावर लावून घ्यायचा आहे आणि त्यावर असं झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसवर आपल्याला डायरेक्टली एक तवा ठेवायचा आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे, हाय फ्लेम मुळीच ठेवू नका. आणि त्यावर आपण जी बिर्याणी केलेली आहे ती आपल्याला पंधरा मिनिटं प्लेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटं पंधरा मिनिटात ही जी बिर्याणी आहे ती अगदी सोपी आणि सरळ बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर एन्जॉय करा घरच्या घरी अशाच पद्धतीची सोपी बिर्याणी. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा.